नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो.
आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. 9 मे रोजी यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुसाट वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली. जोरदार वारा असल्यामुळे नागरिकांची बरेच वेळपर्यंत तारांबळ उडाली, तर व्यावसायिकांचे देखील आपलं दुकान सावरण्यासाठी त्यांना बऱ्याच अडचणींना समोर जावं लागलं. तर ठिकठिकाणी पर्जन्यवृष्टी झाली. काही ठिकाणी पिकाचे नुकसान झाल्याचे वृत्त आहे, तर दुसरीकडे मात्र कडक उन्हाळ्याच्या रखरखीपासून नागरिकांना काही काळपर्यंत दिलासा देखील मिळालेला आहे. भारतीय संस्कृतीमध्ये अक्षय तृतीयेचं आध्यात्मिक आणि पारंपरिक असं महत्व आहे. या दिवशी पितरांचं देखील स्मरण केलं जातं. या दिवशी आपल्या आराध्याचं देखील विशेष पूजन केलं जातं. तर मातीचे घट खरेदी करण्याचा देखील या दिवशी एक चलन आहे. याशिवाय हिरवळ पात्रवाळीवर आपल्या पितरांना नैवेद्य दाखवण्याचं देखील परंपरा आहे. याकरता या दिवशी वाळाचा देखील एक विशेष महत्व आहे, आमरसाचं महत्व आहे. या सर्व वस्तू विक्रीसाठी उपलब्ध आहे आणि नागरिकांमध्ये याच्या खरेदीचा उत्साह देखील दिसून येत आहे. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.